नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. आपल्याकडे एक पिक्चर आला होता, <clears throat> रूप की राणी चोरो का राजा. <clears throat> तशी भक्तांच्या हृदयातली राणी, अंधभक्तांच्या अशी जिला म्हणता येईल ती बॉलिवूडमधली <clears throat> superstar Kangana Ranaut हिचं एक स्टेटमेंट सोशल मीडियावर वाचलं आणि तिचं म्हणणं आहे की सरदार पटेल यांना इंग्लिश येत नसल्यामुळे त्यांना प्राईम मिनिस्टर केलं नव्हतं. <clears throat> तर मित्रांनो, सरदार पटेल विरुद्ध नेहरू असा एक कृत्रिम लढा भडकवण्याचा RSS, BJP, त्यांचा IT sale आणि त्यांचे मूर्ख अंधभक्त हे करत राहतात. तर हे इतिहासाला धरून नाही. दोन महान नेते महात्मा गांधींनंतर जे होते ते सरदार पटेल आणि पंडित नेहरू होते आणि ह्या दोघांच्या कार्यपद्धतीमध्ये, स्वभावामध्ये फरक होता. सरदार पटेल हे जवळजवळ महात्मा गांधींच्या वयाचे होते. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला ते 73 वर्षाचे होते आणि नेहरू काहीतरी 55-56 वर्षाचे, म्हणजे रिलेटिव्हली यंग होते, त्यांच्यापेक्षा भरपूर यंग होते. तर त्यांच्यामध्ये एक जवळजवळ अर्ध्या पिढीचा फरक होता आणि स्वभावामध्ये देखील फरक होता. नेहरू हे वेगळ्या स्वभावाचे होते, एक खेळकर, क्रिएटिव्ह अशा पद्धतीचे होते, अभ्यासक, लेखक, लिखाण करायचे. आणि सरदार पटेल हे संघटन बांधणे, एक गंभीर स्वभावाचे असे सरदार पटेल होते. <clears throat> तर यांच्यामध्ये मतभिन्नता होती, परंतु हे एकमेकाचा अत्यंत आदर करायचे आणि एकमेकाविषयी अत्यंत त्यांच्या मनामध्ये प्रेम होतं. त्यामुळे भक्त, अंधभक्त, BJP, RSS कितीही सांगोत, स्टॅच्यू ऑफ युनिटी अजून डबल हाईटचा जरी केला त्याच्याने इतिहास नाही बदलत मित्रांनो. तर कंगना रनौतचं जे दुःख आहे की सरदार पटेलांना प्राईम मिनिस्टर केलं गेलं नव्हतं, सरदार पटेलांना प्राईम मिनिस्टर केलं गेलं नव्हतं त्यावेळेला सरदार पटेल गृहमंत्री इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये असतानाच त्यांनी RSSवर बंदी घातली होती गांधी हत्येला जबाबदार धरून. याच्याबद्दल हे काहीच बोलत नाहीत. आता आपण काही मुद्द्यांवर येऊयात. सरदार पटेलांना प्राईम मिनिस्टर गांधींनी केलं नव्हतं का? म्हणजे पटेलांना व्हायचं होतं आणि सगळ्या काँग्रेसला तसं हवं होतं आणि गांधींना ते नको होतं, असं हे खोटं सांगतात. याला कुठलाही सायंटिफिक आधार नाही. हे चुकीच्या पद्धतीने इतिहास प्रेझेंट करतात. आणि दुसरं हे अजून पार्टिशन जे झालं ते गांधीजींच्या माथी मारतात, ते देखील किती खोटं आहे हे जेव्हा आपण इतिहास वाचतो, खरा इतिहास वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं. हे मी गोडसे बोलतो आणि असल्या RSS BJPच्या व्हॉट्सअप पोस्ट आणि व्हॉट्सअप विद्यापीठातले लोक आणि त्यांचे सावरकर, गोलवलकर यांच्या विचारसरणीतले पुस्तकं वाचले की मग गांधी सगळ्यात नालायक माणूस आपल्याला वाटतो. परंतु प्रत्यक्षात इतिहासामध्ये Gandhi was the last person, म्हणजे शेवटपर्यंत गांधींनी मान्यता दिली नाही होती पार्टिशनला.
म्हणजे मुस्लिम लीगने मागणी केलेली होती, काँग्रेस त्यांची मनधरणी करत होती. शेवटी एक प्रॅक्टिकल ॲस्पेक्ट म्हणून नेहरूंनी, पटेलांनी त्याला मान्यता दिली, परंतु शेवटपर्यंत गांधींनी पार्टिशनला मान्यता दिली नव्हती. हे ऐतिहासिक सत्य आहे. कुठल्याही तत्कालीन तुम्ही जे सोर्सेस आहेत त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला हेच सापडतं. आणि तिसरं त्याच्यामध्ये अजून ते भक्त आणि त्यांची मंडळी आर्टिकल 370 काश्मीरवर बोलतात की ही नेहरूची चूक आहे. हे मूर्ख आहेत, तुम्हाला समजत नाही, वाचत नाहीत पहिली गोष्ट. आणि जो इतिहास आहे त्याला इतक्या चुकीच्या पद्धतीने मोडतात की ज्यांना त्याचं श्रेय दिलं पाहिजे काश्मीर भारतात घेण्याचं, नेहरू आणि पटेल यांना श्रेय दिलं पाहिजे, कारण काश्मीर हा स्वतंत्र देश होता आपला भारत स्वतंत्र झाला तेव्हा, आणि तिथला राजाला ते राजेशाहीच ठेवायची होती राजा हरिसिंगला. He did not want to be with India or Pakistan. आणि त्यावेळेला अशा वेळेला भारताने त्यांना सोडून दिलं होतं. पटेलांना तर ते नको होतं की तुला नको आमच्यात यायचं तर नको येऊ बाबा. अशा वेळेला जेव्हा पाकिस्तानाने काश्मीरमध्ये घुसखोरी केली तेव्हा नेहरू आणि पटेलांनी हे 370चं स्पेशल प्रोव्हिजन करून त्या देशाला, वेगळ्या देशाला आपल्या देशाशी जोडून घेतलं. आणि 370 काँग्रेसच्या काळातच इतकं निष्कामी झालेलं होतं की त्याचं राजकारण करत करत आता मोदींनी ते 370 त्या लोकांचा विश्वास तोडला आणि 370चं जी अस्मिता होती त्यांची ती देखील घालवली आणि त्याच्याने तिथे प्रॉब्लेम होऊन गेले. ते सोनम वांगचूक उपोषण करत बसले होते 21 दिवसापासून, त्यांच्याकडे कुत्रं जाऊन बघत नाहीत आणि काश्मीर काश्मीर करतात इकडे. काश्मीर पंडित त्यांचे हाल कोणी बघत नाही. त्या काश्मीर पंडितांचं सगळ्यात जास्त एक्झोडस हे BJPच्या जेव्हा शासन होतं केंद्रामध्ये त्यावेळेला झालेलं आहे. BJPचा माणूस तिथे राज्यपाल होता त्यावेळेला झालेला आहे. तर हे 370चं स्पेशल त्यांना एक प्रोव्हिजन देऊन काश्मीर आपल्याशी जोडून घेतलं तेव्हा तो काश्मीर भारतात आला. नाहीतर तो मुस्लिम बहुल भाग जनतेला तिकडं पाकिस्तानात जायचं होतं, राजाला इंडिपेंडंट राहायचं होतं. आणि त्यावेळेला नेहरू आणि पटेल यांनी ह्या अशा प्रकारच्या स्पेशल गोष्टी केल्या, सैन्य पाठवलं, जेवढं कंट्रोल करता आलं तेवढं कंट्रोल केलं आणि आपल्याकडे ते काश्मीर उरलेलं आहे. लक्षात घ्या ही गोष्ट. आता सरदार पटेलांच्याबद्दल अजून थोडं डिटेलमध्ये सांगतो. 1946ला हे क्लिअर झालं की ब्रिटिश सरकार आता सत्ता सोडणार, कारण त्यांना इंटरनली हा जो विरोध आहे, हा जो काँग्रेस प्रणित लोकांचा विरोध होता याला सामोरं जाता येत नव्हतं. त्यांची दुसऱ्या महायुद्धामुळे पण पिछाड झाली होती आणि त्यामुळे त्यांनी तसे इंडिकेशन दिले की आम्ही आता तुम्हाला सत्ता देतो. तर ह्या 1946ला हे इंडिकेशन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की 47पासून तुम्ही तुमचं पुढे इंटरिम गव्हर्नमेंट करा. लीग, मुस्लिम लीग आणि काँग्रेसने मिळून चालवायचं असं झालं, पण मग ती फुटाफूट झाली आणि त्याच्यामध्ये नेहरूंच्या काही चुका झाल्या. सरदार पटेलांनी त्यांना अगदी प्रक्षोभक वक्तव्य केले भाषणामधून आणि हा वेगळा इतिहास आहे. परंतु शेवटी फुटलं आणि प्रॅक्टिकली ते शक्य झालं नाही. त्यावेळेला सगळ्यांनी त्याला मान्यता दिली आणि मग हे वेगळं झालं. परंतु 46ला जेव्हा त्यांनी डिक्लेअर केलं की तुम्ही तुमच्या तयारीला लागा, तर 46ला काँग्रेसचं 6 वर्षापासून, गेल्या 6 वर्षापासून मौलाना आझाद हे अध्यक्ष होते. मौलाना आझादांना वाटत होतं की आपल्याला अजून एक्सटेन्शन मिळावं, परंतु काँग्रेसमधल्या लोकांना वाटत होतं की दिस is too much, आता आपण बदलूयात. मग कोणाला अध्यक्ष करायचं? तर त्यावेळेला 46मध्ये हे क्लिअर होतं जागतिक पातळीवर आणि काँग्रेसमध्ये देखील क्लिअर होतं आणि लोकांमध्ये भारताच्या, की गांधीजींचा उत्तराधिकारी हे चलेजाव आंदोलनापासूनच क्लिअर झालेलं होतं. गांधीजींनी स्वतः ते म्हटलेलं होतं की माझ्या विचारांचा उत्तराधिकारी तू आहेस आणि मी नसेल तरी तू माझीच भाषा करशील, असं नेहरू. तर नेहरूंनाच उत्तराधिकारी काँग्रेस पक्ष देखील मानत होता. आणि त्यावेळेला जेव्हा वेगवेगळ्या प्रांतीय समित्यांना मागितलं गेलं, AICC जी असते ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने मतं मागितले की कोणाला अध्यक्ष करायचं, तर सगळ्यांनी ज्या 15 समित्या आहेत त्यातल्या 12 समित्यांनी सांगितलं की सरदार पटेलांना अध्यक्ष करा काँग्रेसचं. हे प्राईम मिनिस्टरचं पद नाही आहे, काँग्रेसचा अध्यक्ष आहे. आणि उरलेल्या 3नी कोणी कृपलानी वगैरे अशा लोकांचे नेत्यांची नावं दिली. नेहरूंना कोणीही रिकमेंड केलं नाही, कारण नेहरू ऑलरेडी 3 वेळा अध्यक्ष राहून चुकलेले होते काँग्रेसचे आणि ते 56 वर्षाचे होते आणि येणाऱ्या काळात इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये तेच प्राईम मिनिस्टर होणार हे गृहीत धरलेलं होतं काँग्रेसच्या समित्यांनी आणि लोकांनी. त्याच्यामुळे हा प्रश्न नव्हता की पटेलांना प्राईम मिनिस्टर करायसाठी काँग्रेसच्या समित्यांनी नाव दिलं आणि मग ते गांधीजींनी मागे घेतलं आणि नेहरूंना केलं. हे एक साफ खोटं आहे. हे काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी निवड होती आणि त्याच्यासाठी नावं मागितलेले होते आणि आता नेहरूंचं 3 वेळा झालं आहे म्हणून पटेलांना करा. आणि एक तर एव्हिडन्स असा आहे की जे पटेलांवर जे प्रसिद्ध पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये एव्हिडन्स दिलेला आहे राजमोहन गांधी यांनी. DP Mishra हे महाकौशल रिजनचे काँग्रेसचे नेते होते, त्यांच्या तिथल्या समितीने अहवाल पाठवला की आम्हाला पटेल हवेत अध्यक्ष म्हणून, आणि त्यांनी असं स्पष्ट केलं आहे पुढे एका पत्रामध्ये पटेलांनाच क्लिअर केलेलं आहे की तुम्ही, म्हणजे त्यांचं वय झालेलं होतं पटेलांचं, ते आता स्वातंत्र्याच्या वेळेला 47ला ते 73 वर्षाचे झाले, की एक वयोवृद्ध काँग्रेसचा नेता आहे तर यांना ती संधी द्या, असं एवढ्यासाठी आम्ही त्यांचं नाव रिकमेंड केलं होतं. याचा अर्थ आम्ही इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये नेहरू नकोत असं अजिबात नव्हतं. आम्ही ते गृहीत धरलेलं होतं की इंटरिम गव्हर्नमेंटमध्ये prime minister will be Nehru.
म्हणून यांना आता संधी द्या, कारण हे वयोवृद्ध आहेत आणि नेहरू ऑलरेडी 3 वेळा अध्यक्ष झालेत, म्हणून पटेलांना संधी द्या. हा असा काँग्रेसचा तो अंतर्गत मामला होता. हा प्राईम मिनिस्टरसाठीचं हे काँग्रेसचं मत घेतलेलं नव्हतं. प्राईम मिनिस्टर नेहरूच होणार हे गांधींनी पण ठरवलं होतं आणि काँग्रेसनेही अज्युम केलेलं होतं. आणि ते का ठरवलेलं होतं, तर गांधीजींनी त्याचे काही कारणं सांगितलेले आहेत. कारण नेहरू हे केम्ब्रिजमध्ये शिकले होते, लंडनमध्ये राहिलेले होते. He was extremely well known in western global platform. म्हणजे त्यांना गांधींचा सक्सेसर मानलं जात होतं आणि एक स्मार्ट नेता की ज्याची एक ग्लोबल लेवलला त्यावेळेला प्रतिमा तयार होऊन गेलेली होती आणि त्यांना इंग्लिश वेज माहीत होते की यांच्याशी कसं निगोशिएट करायचं, कारण आता सत्ता ही इंग्रजांकडून घ्यायची होती. त्यांनी जरी दशकानुदशकं त्याच्यासाठी संघर्ष केला होता आणि आता ते सोडणार होते, तरी त्याच्यात काही फॉर्मॅलिटीज होत्या की त्या गोष्टींचं हँडओव्हर इंग्रजांकडून करायचं होतं, काही देवाणघेवाणी करायच्या होत्या त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये हा जो नेहरू आहे, he is much more British than us, आपल्यापेक्षा जास्त इंग्लिश आहे बा, कारण त्यांचं बरंचसं आयुष्य इंग्लंडमध्ये या लोकांमध्ये, ते he was very smart, Cambridge educated होते ते. म्हणून गांधींना वाटत होतं की यालाच आपण पुढे करूयात नेहरूला, हा यंग आहे, हा कंटिन्यू करेल, इंटरिम गव्हर्नमेंट तर सांभाळेलच, पण त्याच्यानंतर पण देशाचं नेतृत्व करेल आणि हा या वाटाघाटी ज्या कराव्या लागतील याच्यामध्येही स्मार्टली काम करेल आणि हा इंटलेक्च्युअल आहे, हा स्मार्ट आहे, जागतिक पातळीचं याला जास्त अवलोकन आहे आणि त्याच्यामुळे हाच नेता झाला पाहिजे. हे नेहरूंचं बद्दल गांधींचं ओपिनियन होतं, काँग्रेसचं ओपिनियन होतं आणि जगसुद्धा तशी अपेक्षा करत होतं आणि देशातही तसं गांधीजींचं सक्सेसर म्हणून नेहरूंकडेच पाहिलं जात होतं. सरदार वल्लभभाई पटेल हे एजेड होते, त्यांना याच काळामध्ये एक हार्ट अटॅक येऊन गेला, ते आजारी झाले, त्यांना रेस्ट घ्यावी लागली आणि इंटरिम गव्हर्नमेंटचा काळ संपत नाही तोपर्यंत तर ते एक्सपायर झाले. म्हणजे 1951ला जेव्हा इलेक्शन झाले, पहिले स्वतंत्र भारतातले इलेक्शन, त्यावेळेला सरदार पटेल हे या जगात नव्हते, कारण ते वृद्ध होते, आजारी होते, त्यामुळे ते जगातच नव्हते. त्यामुळे पहिले प्राईम मिनिस्टर स्वतंत्र भारताचे नेहरू झाले आणि तसाच काँग्रेसचा देखील प्लॅन होता. याच्यात गांधींनी काही त्यांना अडवलं नेहरूंना, पटेलांना आणि काही त्यांच्यावर अन्याय केला असं काहीही नव्हतं. Patel was also happy not to be the president. ते PMच्या रेसमध्ये तर नव्हतेच, ते प्रेसिडेंटच्या रेसमध्ये होते आणि तिथे त्यांना नेहरूंनी, गांधीजींनी त्या त्या ठिकाणी त्यांना अडवलं होतं, कारण ते AICCचा तो निर्णय होता आणि बापू सांगतील तो शब्द त्यावेळेला असायचा. त्यांनी अध्यक्षपदासाठी त्यांना थांबवलं होतं आणि नंतर त्यांच्याशी त्यांचं काही बोलणंही झाले होते त्या संदर्भात की तू आता तुझं वय होतं आहे, तू रेस्ट घे, तब्येतीची काळजी घे वगैरे. They were friends, Gandhi and Patel were friends, कारण त्यांच्यामध्ये 6 वर्षाचं अंतर होतं, त्यांच्यामध्ये कुठलंही वैमनस्य नव्हतं. तर हा असा तो प्रकार आहे. आणि सरदार पटेल हे ज्या विद्यापीठातून, ज्या इन्स्टिट्यूटमधून नेहरू, गांधी या लोकांनी वकिली केली होती, त्याच इंग्लंडमधल्या संस्थेतून वकिली केली होती. ते देखील इंग्लिश मीडियममधून शिकलेले होते, त्यामुळे त्यांना इंग्लिश येत नाही. हा जो मूर्खपणाचा जो स्टेटमेंट जर हे खरंच केलं असेल या बाईंनी, कंगना रणावत बाईंनी, जसं त्यांनी पूर्वी अनेक असे मूर्खपणाचे स्टेटमेंट केलेले आहेत, तर हे मूर्खपणा आहे, दुसरं काहीच नाही आहे. आणि यांना जर तिकीट देऊन असं मोठं केलं जात असेल भाजपमध्ये, तर भाजपला बेस्ट ऑफ लक आणि अंधभक्तांना एक नवीन चेअर लीडर मिळाले, सॉरी चेअर लीडरने एक लीडर मिळाले आहेत आणि त्यांनी आता त्यांचं अनुसरण करावं आणि त्यांच्यासाठी व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर फाईट करत राहावं, इतरांशी भांडत राहावं, अशी मी त्यांना सदिच्छा देतो. तर हा असा प्रवास आहे नेहरू, गांधी, पार्टिशन, 370 आणि प्राईम मिनिस्टर नेहरू का झाले आणि पटेल का झाले नाहीत. आणि गांधींनी पटेलांना अध्यक्ष होण्यापासून रोखलं होतं, काँग्रेसचा अध्यक्ष, कारण खालून समित्यांचे नावं आलेल्यालाच केलं जाईल असा त्यावेळी देखील नियम नव्हता आणि आता देखील नाही आहे. काँग्रेसमध्ये खालून जरी नावं आले तरी AICC takes the decision. जसं RSSमध्ये कोणाचंच काही असं मतदान मत घेतलं जात नाही, एक फक्त अमुक अमुक जातीतला, त्या जातीतला पण या पोटजातीचा असेल त्या व्यक्तीला RSSचा चीफ केलं जातं. BJPने तर आता इलेक्शन्स काढून टाकलेत त्यांचा अध्यक्ष निवडण्यासाठी. तशीच ती त्यावेळेला एक इंटरनल प्रक्रिया असायची आणि तिच्यावर हे घेऊन बसतात RSS BJP अंधभक्त की नेहरूंनी सरदारांचा हक्क खाल्ला आणि गांधींनी सरदारांना होऊ दिले नाही. हे चुकीचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.